तालुक्यातील येथील सावित्रीबाई फुले एम पी एसी मध्ये राज्यात द्वितीय आलेल्या सुचिता साळुंके हिचा सत्कार समारंभ संपन्न झाला आहे नियमित सातत्यपूर्ण सराव केल्यास कोणतीही गोष्ट अवघड नसते तेव्हा कष्ट करण्याची तयारी ठेवा आणि येणाऱ्या अपयशांना खचून न जाता पाठीवर टाकत चिकाटीने प्रयत्न करा कठोर परिश्रम घेतल्यास यशाला गवसनी घालता येत असल्याचे प्रतिपादन सुचिता साळुंके यांनी केले पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील सावित्रीबाई फुले कन्या महाविद्यालयात एम पी एस सीत राज्यात द्वितीय आलेल्या विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी सुचिता साळुंके यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला महाराष्ट्र राज्यातून त्रेचाळीस पदांसाठी दोन हजार सोळामध्ये घेण्यात आलेल्या सहाय्यक कक्षा अधिकारी परीक्षेत बलवडी येथील सुचिता नानासाहेब साळुंके यांनी मुलींमध्ये राज्यात द्वितीय क्रमांक पटकवला एकच भरपूर मार्गदर्शन केलं म्हणजे नवीन आले असं वेगळं जाणून वे दिलं नाही लवकर त्याने सगळ्यांमध्ये ऍडजस्ट करून घेतलं आणि पहिल्या विद्यार्थ्यांप्रमाणे त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं म्हणजे शाळा छोटी असेल पण इथे जे आहेत सगळ्यांची मन खूप मोठी खूप चांगलं मार्गदर्शन करतात आणि मला वाटतं की <coughs> तुम्ही सगळे इथे आहात कदाचित तुम्हाला वाटत असेल की काय आम्हाला एवढी मारत नाही वगैरे पण जे आपण इथे शिकण्यासाठी येतो तर जे महत्वाचं मार्गदर्शन असेल असेल शिक्षण ते इथं एकदम खूप चांगलं भेटतं थोडे विद्यार्थी असल्यामुळे प्रत्येकाकडे लक्ष देणं जमतं त्यामुळे जर तुम्ही फायदा करून घ्या सर काय अडचण असेल तर मॅडमना सरांशी बोलून चांगला अभ्यास करा ते सांगतील तसं वागा आणि तुम्ही पण चांगलं यश मिळवा तुमच्या गायला सत्कारायला आम्हाला मुलगा तो एक मोठा आनंद असेल